नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी शिवजयंतीनिमित्त सांज्याच्या पोळ्या बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड असेल तर जाडही घेऊ शकता. आणि गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस घ्यायची आहे. रवा भाजण्यासाठी थोडंसं तूप घालायचं आहे. सुरुवातीला अर्धा चमचा ही खसखस घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित अशी गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे, म्हणजेच तुपामध्ये तळून घ्यायची आहे. थोडासा तडतड आवाज यायला लागला की यामध्ये रवा घालायचा आहे. गॅस हा बारीक करायचा आहे, रवा जास्त गुलाबी करायचा नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे एवढाच रवा हा भाजून घ्यायचा आहे. इथे रवा हा भाजून झालेला आहे. आता तो एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी हा गूळ घेतलेला आहे आणि एकच वाटी पाणी घालायचं आहे त्यामध्ये. गूळ आवडीनुसार कमी जास्तही वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. चवीपुरतं चिमूटभर मीठ घालायचे, थोडंसं जायफळ किसून घालायचे. यामधला गूळ हा विरघळल्यानंतर भाजलेला रवा हा यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. गॅस हा बारीक करायचा आहे. सर्व व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि दोन मिनिट यावर आता झाकण ठेवायचं आहे. गॅस हा चालूच आहे. इथे आता दोन मिनिट झालेले आहे आणि हे झाकण काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकदा परत हलवून घ्यायचं आहे आणि गॅस हा आता बंद करायचा आहे. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच याच्या पोळ्या बनवायच्या आहेत. मी हे आदल्या दिवशीच बनवून घेतलेलं आहे आणि पोळ्या या ज्या आहेत त्या दुसऱ्या दिवशी बनवणार आहे, त्याच्यामुळे हे मी एका डब्यात भरून ठेवणार आहे. आता कणिक मळून घ्यायचे आहे, तर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. नंतर दोन पळ्या हे तेल घालायचं आहे मोहन म्हणून. आता हे तेल सर्व या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी घालून व्यवस्थित असं मऊ मळून घ्यायचं आहे. हे कणिक इथे मळून झालेलं आहे. आता याला वीस मिनिट तरी ठेवायचं आहे झाकून. आता याच ताटामध्ये जो रात्री मी सांज्याचं सारण करून ठेवलेलं होतं ते आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मऊ करून घ्यायचं आहे. आता याचे पुरणासारखे असे गोळे करून घ्यायचे आहेत पोळी बनवण्यासाठी. हे पहा, या आकाराचे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. कणिक इथे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता पोळी करायला सुरुवात करायची आहे. तर पुरणासाठी आपण जसा उंडा तयार करतो तसाच उंडा हा करायचा आहे. अशा प्रकारे पारी तयार करायची आहे आणि त्यामध्ये सांज्याचा गोळा हा ठेवून द्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे या प्रकारे उंडा हा बनवून घ्यायचा आहे किंवा छोटी पुरी लाटून त्यामध्ये सुद्धा गोळा ठेवून असा उंडा बनवला जाऊ शकतो. आता पोळी लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. कधी कधी पुरण करायचा जर कंटाळा आला त्यावेळेससुद्धा या सांज्याच्या पोळ्या करू शकता किंवा प्रवासात वगैरे सुद्धा या पोळ्या केल्या जाऊ शकतात आणि टिकतातही त्या चार पाच दिवस तरी या सहज टिकतात. ही पोळी थोडीशी जाडसर ठेवायची आहे. हे पहा, इथे ही पोळी लाटून तयार झालेली आहे. छान असं तूप याला लावून घ्यायचं आहे.
खूप छान होतात ह्या पोळ्या, मस्त मऊ अशा लुसलुशीत. शक्यतो या पोळ्या तूप लावूनच भाजायच्या आहेत, म्हणजे खूप खमंग लागतात. हे पहा, हे सारण बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा या पोळ्या देऊ शकता. हे सारण फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ दिवस सहज टिकतं, पुरणासारखंच टिकतं. या प्रकारे सर्व पोळ्या या करून घ्यायच्या आहे, व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. इथे या सर्व सांज्याच्या पोळ्यात करून तयार झालेल्या आहेत. नक्की बनवा, खूप छान आणि मऊ लुसलुशीत होतात अगदी आणि खूप टेस्टीही लागतात. हे पहा, एकदम मऊ लुसलुशीत, अगदी ओठांनी चावता येतील एवढ्या या मऊ झालेल्या आहेत. अगदी तुपामध्ये बुडवून अशा या पोळ्या खाऊ शकता, खूप छान लागतात. नक्की करून पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.